Hello friends, माझं नाव आहे सुरेश. आज मी घेऊन आलो आहे आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ. जसं की आपल्याला माहिती आहे, माझा गोधडी शिवायचा बिझनेस आहे. तर आज मला दोन गोधड्या शिवायसाठी आलेले आहेत. तर चला बघूयात कस्टमरने आपल्याला काय दिले आहे ते. तर बघूयात कस्टमरने आपल्याला काय काय दिले आहे ते. हे एका गोधडीचं आहे आणि हे एका गोधडीचं आहे. तर हे बघू शकता, आपल्याला कस्टमरने एक बेडशीट दिलेली आहे, एक साडी दिलेली आहे आणि एक रग आहे आणि खालीवर लावायला दोन साड्या दिलेल्या आहेत. त्या एवढ्या यांचीच आपल्याला गोधडी बनवायची आहे. दुसरी पण सेम त्याच्यावानीच आहेत, पण पहिल्यांदा आपण ही गोधडी पूर्ण बनवूयात. या गोधडीमध्ये आपण एक बेडशीट, एक रग, एक साडी आणि खालीवर त्याला स साडी लावून टाकूयात त्या आणि गोधडी बनवायला चालू करू. तर हे बघा, आपल्याकडं खालीवर लावायसाठी दोन साड्या आहेत, एक आतमध्ये टाकायची एक साडी, असे तीन साड्या आहेत आणि एक बेडशीट आहे, एक रग आहे. तर ज्या साड्या आपल्याला आतमध्ये टाकायच्या आहेत तिला आपण फोल्ड करून टीप मारून घेणार आहोत आणि जी खालीवर लावायची आहे तिचा पण एक धड फोल्ड करून टीप मारून तिचा धडपा आपण बनवणार आहोत. तर चला आपण आता यांचे धडपे बनवून घेऊयात. याप्रमाणे आपल्याला साडीला जोडून मधोमध टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, आपला हा वरचा पाल आहे. या पालला आपण म या, या साडीला आपण मस्त मध्ये टीप मारलेली आहे. टीप मारून झाल्यानंतर मधून फोल्ड करून आपण टीप मारली होती, त्याचा बंद भाग असा कापून घ्यायचा, म्हणजे ह्याचा एक हा पूर्ण धडपा तयार झाला. आणि ही जी एक शिलाई मारलेली आहे वरच्या पालला आपण कधी पण दोन शिलाई मारतो. दोन शिलाई मारल्यामुळं शिलाई उसवत नाही. तर मी तुम्हाला आता हे ओपन करून दाखवतो की हा धडपा कसा दिसत आहे. तर हे बघा, याप्रमाणे आपला धडपा तयार झालेला आहे. आतम आतमध्ये टाकायची एक साडी आणि खालीवर लावायची अशा दोन साड्या होत्या ह्या, आणि बाकी बेडशीट आहेत. बेडशीटच्या मापानुसारच आपल्याला गोधडी बनवायची आहे. तर चला मी आता गोधडी भरायला सुरुवात करतो. तर हे बघा, साडी भरताना पहिल्यांदा जी आपण खालीवर साडी लावणार आहे त्यातली एक साडी आपण पहिल्यांदा खाली ठेवायची. त्याच्यानंतर जे काही आतमध्ये टाकायचे आहेत ते आता आतमध्ये टाकण्याची साडी आणि ते बेडशीट आता आपण टाकणार आहोत. दुसरी ही एक साडी टाकली आहे.
तिसरी ही बेडशीट टाकली आहे, चौथी एक बेडशीट टाकली आहे आणि शेवटचा आता आपला एक कवर राहिला आहे, तो कवर आता शेवटचा वरून टाकून देऊ. याप्रमाणे आपण वरचा कवर पण आता टाकलेला आहे. आता आपल्याला ही जी उभी शिलाई आहे, उभी शिलाई एक साईडला मारून घ्यायची आहे. तर हे बघा, याप्रमाणे आपल्याला शिलाई मारायची आहे. एकही पदर आपला आतमध्ये सुटला नाही पाहिजे. बरोबर आपले पाच पदर आहेत तर पाचीच्या पाचही पदर या शिलाईमध्ये यायला पाहिजेत. या हिशोबाने आपल्याला शिलाई मारायची आहे. एक पण पदर आतमध्ये सुटला नाही पाहिजे. तर चला आता मी ही पूर्ण शिलाई मारून घेतो. तर हे बघा, पहिली आपण उभी साईड टीप मारली होती या पद्धतीने. आता आपल्याला आडवी टीप मारायची आहे. एकही साडी आपली आतमध्ये सुटली नाही पाहिजे. या पद्धतीने आता आडवी टीप पण आता आपल्याला मारून घ्यायची आहे. बरोबर मोजायचे आहेत, मोजून आपल्याला टीप मारायची आहे. जर एखादा पदर आतमध्ये अडकला तर पूर्ण साडी त्याच्यामध्ये गुंडाळून जाते, त्याच्यामुळे आपल्याला साड्या मोजूनच टीप मारायची आहे. तर चला मी आता पूर्ण टीप मारून घेतो आडवी साईड. तर हे बघा, याप्रमाणे आपली आडवी टीप मारून झालेली आहे. आता पूर्ण उभी आणि आडवी दोन्ही पण टीप मी मारलेली आहे. आता मी तुम्हाला हा दडपा ओपन करून दाखवतो. तर हे बघा, भरलेली आपली गोधडी ही अशी दिसत आहे. आत्ता चादरीच्या हिशोबाप्रमाणेच आपल्याला गोधडी शिवायची होती, जास्त मोठी नाही आहे. जेवढी रग होती आतमध्ये त्या साईजचीच त्यांना गोधडी पाहिजे. तर आता आपण टिपा मारायला चालू करणार आहोत. तर हे बघा, याप्रमाणे आपण आडवे टीप मारत आहोत. याप्रमाणेच आपल्याला सरळ आडवे टीप मारून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण पूर्ण गोधडीला असे आडवे टीप मारून घेऊयात. तर हे बघा, मी पूर्ण आडवे टीप मारून घेतलेले आहे गोधडीला. आता काही जो काही एक्स्ट्रा भाग राहिलेला आहे तो आता आपण कापून घ्यायचा गोधडीला फोल्ड करून. तर हे बघा, आपण गोधडीला फोल्ड केलेला आहे आणि जे काही एक्स्ट्रा भाग आहे तो आता आपण कापून घेणार आहोत. याप्रमाणे गोधडीला बघा कसा लुक आलेला आहे. जो जास्तीचा भाग आहे तो आपण आता पूर्णपणे कापून टाकणार आहोत. तर हे बघा, आपण जास्तीचा भाग आता कट केलेला आहे. आता दुसरी साईड फोल्ड करून ती चारही साईड आपल्याला एक लेवल करायची आहे. तर हे बघा, दुसरी साईड पण आपण फोल्ड केलेली आहे आणि इकडं पण काही जास्त भाग असेल तो आपण कट करून टाकायचा.
आता चारही भाग एक लेवल कट करून झाल्यानंतर आता आपल्याला बॉक्स बनवायला चालू करायचे आहेत. दोन ते अडीच इंचाचे आपल्याला बॉक्स आता या गोधडीला बनवायचे आहेत. तर चला आता आपण बॉक्स बनवायला चालू करू. तर हे बघा, याप्रमाणे आपण दोन अडीच इंचाचे बॉक्स आता काढत आहोत. याप्रमाणे आता आपल्याला पूर्ण गोधडीला असे बॉक्स बनवून घ्यायचे आहेत. तर चला मी आता पूर्ण बॉक्स बनवून घेतो. तर हे बघा, आता आपले पूर्ण गोधडीला बॉक्स बनवून झालेले आहेत. एकदा मी तुम्हाला हे ओपन करून दाखवतो, ही गोधडी किती छान झाली ते. तर हे बघा, ही किती सुंदर गोधडी झालेली आहे ही. आता आपल्याला फक्त या गोधडीला पट्टी लावायचं बाकी आहे ते. तर आता आपण पट्टी लावायला चालू करूयात. तर हे बघा, आता आपण पट्टी लावायला चालू करणार आहोत. पट्टी लावायसाठी आपल्याला सात ते आठ इंचाची पट्टी घ्यायची आहे. याप्रमाणे आपल्याला पट्टी लावायची आहे. आपल्याला दोन इंचाची बॉर्डर पाहिजे, त्यामुळे आपण दोन इंचापर्यंत शिलाई मारत आहोत, दोन इंचावर शिलाई मारत आहोत. आता आपल्याला गोधडी फिरवून घ्यायची आहे. गोधडी फिरवून घेतल्यानंतर त्या पट्टीला फोल्ड करून पहिली जिथं आपण शिलाई मारली होती त्याच्यावरतीच शिलाई आली पाहिजे या हिशोबाने आपल्याला बॉर्डर लावायची आहे. याप्रमाणे पट्टी आपल्याला फोल्ड करून पहिली जिथं शिलाई मारली तिथंच यायला पाहिजे शिलाई, अशी बॉर्डर आपल्याला लावायची आहे. तर आपण बघू शकता किती चांगली एकदम बॉर्डर येत आहे. तर हे बघा, आपण आता पहिली जी शिलाई मारली आहे तिच्या बाजूला अजून एक शिलाई मारत आहोत. हे आपण तिसरी शिलाई मारत आहोत आता याच्यावर. तीन शिलाई मारल्याने बॉर्डर एकदम कडक होते आणि दिसायला पण चांगली दिसत आहे. आता याप्रमाणे आपल्याला चारही साईडला पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत.
तर हे बघा आता आपले चारही साईडला पट्ट्या लावून झालेल्या आहेत. तुम्हाला मी आता गोधडी दाखवतो ओपन करून कशी दिसत आहे ती. तर हे बघू शकता आपण, ही गोधडी आता पूर्ण झालेली आहे चारही साईडला पट्टी लावून. आपण बघू शकता या गोधडीला किती छान लुक आलेला आहे. या गोधडीची साईज थोडी ला लहान आहे, कस्टमरला लहानच पाहिजे होती म्हणून लहान बनवलेली आहे आपण. बॉक्स पण किती व्यवस्थित बनवलेत. तर हे बघा गोधडीची ही दुसरी बाजू आहे उलटी साईडनी, उलट्या साईडनी पण या गोधडीत चांगला लुक आलेला आहे. तर मित्रांनो ही गोधडी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.